सोन्यात कधी येते तेजी तर कधी येते मंदी. सुदीपरावांचं नाव घेते, मधुराने आज मला दिली jwarichya kanya करण्याची संधी.
वाह! क्या बात है!
पण जर लोणी कडवत असेल तर तूप होत आले तर त्यात आपण एक विड्याचं पान टाकायचं, म्हणजे विड्याच्या पानामुळे त्याला स्वाद छान येतो आणि तूप रवाळ होतं.
ओ. नमस्कार, मी मधुरा. मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. जसं की तुम्हाला माहीत आहे, आठवड्यातून एकदा आपण पारंपरिक पदार्थांची सिरीज सुरू केली आहे. तर पारंपरिक पदार्थांचं काय होतं ना, हा पदार्थ एका पिढीपासून दुसऱ्या पिढीपर्यंत हा पोचवला जातो आणि प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात असा एक तरी पदार्थ असतो की जो फक्त त्यांच्या घरातच बनतो, त्यांची आजीच बनवते, मावशीच बनवते, जो कोणालाच माहीत नाही. तर असेच छान छान पदार्थ तुमच्यासाठी आम्ही घेऊन येत आहोत आणि हे छान छान पदार्थ तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागातून आपल्याकडे छान छान गेस्ट येत आहेत. तर आज आपल्यासोबत आहेत मितालीजी बेले, या खास सांगोल्याहून आलेल्या आहेत ही छान रेसिपी दाखवण्यासाठी.
नमस्कार.
मितालीजी, तुमचं आजच्या या भागामध्ये खूप मनापासून स्वागत.
धन्यवाद.
काय बनवतोय आज आपण?
मी आज बनवते jwarichya kanya.
वा, माझा येस.
ही पारंपरिक रेसिपी आहे. पूर्वी ख जे ज्वारीचे खळी वगैरे पंधरा पंधरा दिवस चालायचे. हे खळी म्हणजे ते ज्वारी तयार करणे.
खळी म्हणजे काय? अच्छा, म्हणजे कणीस आलं.
कणीस आलं की ते काढायचं, मोडायचं ते, आणि ते मोडून पसरत होते आणि पाच पाच सहा सहा बैलाच्या साह्याने ते गोल फिरवून त्याचे ते ज्वारी बाहेर काढायचे.
हां.
पण आता कसं
अच्छा, म्हणजे आता तेल काढायच्या पूर्वी तसं सॉर्ट ऑफ तुडवत.
नाही, खाली तुडवत असे. हां.
अच्छा, हां.
आणि मग आता कसं झालं, आता मशीन आले, मळणी यंत्र आले, त्यामुळे आता हे पटकीने होतं.
हो. हम्म.
मग हे काय करायचे, हे पहिलं कणीस आलं की घरातले लोक हे ज्वारी घेऊन त्याची भरड काढून त्या कण्या करायच्या आणि त्या कण्याचा नैवेद्य काळी आई म्हणजे जमीन जी आपल्याला धान्य पुरवते तिला आधी ते नैवेद्य दाखवत होते आणि मग ते घरात ज्वारी खायला चालू करायचे.
हम्म. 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 किती छान, किती छान माहिती मिळाली की हे इव्हन कणसापासून कसं बनवत होते ते.
<laughs> हो.
खूप छान.
आता ही फार सोपी पद्धत झाली ज्वारी करायची. पूर्वी फार कठीण आणि तेव्हा ज्वारी पण जादा व्हायची.
हो, कठीण. हो हो. चला, आता रेसिपी तर छान आहे, पण रेसिपी सुरू करण्यापूर्वी ना एक मस्त उखाणा झाला पाहिजे.
सोन्यात कधी येते तेजी तर कधी येते मंदी. सुदीपरावांचं नाव घेते, मधुराने आज मला दिली jwarichya kanya करण्याची संधी.
वाह, क्या बात आहे, खूप छान. सो काय करूयात सुरुवातीला?
तेच आपण हे ओल्या कपड्याने पुसून घेऊया, म्हणजे वरची धूळ घाण काही असेल किंवा आता ते पावडर वगैरे लावतात मग ही स्वच्छ होते.
अच्छा. हम्म, हम्म.
सो ओलसर कापड घेतलंय, अगदी कच्चं ओलं नाहीये, ओलसर आहे आणि त्यावर फक्त आपण ज्वारी पुसून घेऊयात.
कपडा म्हणजे ह्याच्यावर जे धूळ घाण काय तर औषध लावलेलं असते, म्हणजे शहरात लावतात, तिकडे नाही आहे गावाकडे पण, त्यामुळे हे स्वच्छ होऊन जातं.
हं.
आणि थोडासा पाण्याचा शिपका देऊन आपण हे मिक्सरला काढायचं. आणि पूर्वी ते जात्यावर पण करत होते आणि उखळात ते मुसळ म्हणजे लाकडी हे त्यांनी आधी ते मुसळानं बारीक करायचं, म्हणजे त्याचे हे वरची जे गोंड वगैरे असतात ते म्हणजे सडणे म्हणतात त्याला पूर्वी, हां, त्याला कांडायचं ते, मग हे सगळं निघतं ते गोंड वगैरे, आणि ते स्वच्छ करून मग जात्यावर भरड करून ते करायचे.
अच्छा. हं, हं. हं, हं. अच्छा, हां, बरोबर. कांडायचे धान्य. हां. बरोबर. बरोबर.
आता ही आपल्याला सोपी पद्धत आहे मिक्सरची.
अगदी बरोबर. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला subscribe करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. चला आता काय करूयात?
आता आपण हे थोडंसं पाण्याचं हे देऊया असं.
अगदी थेंबर पाणी, खूप नाही,
हो, अगदी थोडंसं.
फक्त भरड करायची, पीठ करायचं नाही.
हो, पीठ नाही करायचं.
चला भरड आपली इथे बनवून आहे तयार. आता पुढे काय करूयात?
आपण हे चाळून घेऊया, म्हणजे त्याचं साल आणि जे गोंडाचं वरती असेल ते वरती राहील आणि ह्याची भरड पडेल सगळी खाली.
अच्छा. अच्छा. येस. आता ही खाली याची चुरी आहे,
हो, ही अशी भरड झालेली याची. आणि ही आपण आता शिजवून घ्यायची कुकरला लावून.
शिजवून घ्यायची. अच्छा.
एक तीन ते चार शिट्ट्या करायच्या.
चला आता पुढे काय करूयात?
आपण हे एक कप घेऊया ही भरड, आणि याला मग पाणी एक चार कप पाणी लागेल,
अच्छा. अच्छा, म्हणजे जितकी भरड त्याच्या चौपट पाणी घालायचं.
चौपट पाणी लागेल त्याला. होतो का?
अंदाजे घालू?
हो चालेल. आणि ह्यात हो, आणि आपण ह्यात चिमटभर मीठ घालूया चवीपुरतं.
इतपत तरी लागेल. हो. अच्छा. मिक्स करायचं. आणि आता?
याच्या चार शिट्ट्या करून घेऊया.
अच्छा. मध्यम आचेवर तीन ते चार शिट्ट्या काढून घ्यायच्या.
तीन ते हां मंद तीन ते चार शिट्ट्या करून घेऊ.
चला इथे कण्या आपल्या छान शिजून झालेल्या आहेत.
शिज हो,
आता काय करायचं?
आपण हे आता काढून घेऊयात.
अच्छा. वा, सुंदर दिसतायत.
हे असं सरबरीतच हवे आपल्याला, घट्ट आहे आणि छान मऊ शिजलेले छान.
अच्छा. एकदम मौसूद, जसं भात शिजवतो ना तशा त्या शिजल्या गेल्या पाहिजेत. त्यात पाणी घालायची गरज आहे?
नाही,
आता काय करूयात?
पण हे काढून घेऊया.
अच्छा. दोन प्रकारच्या कण्या आज आम्ही बनवत आहोत. एक तिखट आणि एक त्यामुळे मग दोन कढयांमध्ये हे शिफ्ट करतोय. मला दोनही प्रकार प्रचंड आवडतात खायला. आणि ही भरड जर तुम्ही तयार ठेवली ना, हे मला वाटतं बरणीमध्ये ठेवू शकतो आणि जेव्हा हवं तेव्हा पटकन, म्हणजे भात शिजतो तसं पटकन शिजवते.
हो, ठेवू शकतो आपण. हां, केव्हाही करू शकतो.
फक्त भरड तुम्हाला तयार करून ठेवायची.
काढून हां.
चला आता काय करूयात?
आपण आता हे मिरची आणि लसूण ठेचून घेऊया.
अच्छा, सगळ्यात आम्ही आधी आम्ही तिखट करतोय.
तिख हां, तिखट करतो.
तिखटाच्या हिरवी मिरची आणि लसूण हे ठेचून घ्यायचं, ठेचा तयार करायचा.
लसूण ठेचून घ्यायचा.
आता पुढे काय करूया?
आता आपण याला फोडणी करूया.
अच्छा, हं,
आपण तेल घेतलं यात, मोहरी, जिरे, कढीपत्ता घालूया, हिंग, हळद घालूया,
हळद आणि मिरचीचा ठेचा जातो.
मिरची आणि लसूण याचा ठेचा घालूया.
ठेचा. वा, काय मस्त खमंग फोडणी बसली.
थोडी कोथिंबीर घालूया आणि हे यात ओतून घेऊया.
कोथिंबीरही खोड फोडणी. अच्छा, थोडं गरम पाणीच घालायचं, कारण या खायला आहे ना सरसरीतच खायला खूप छान लागतात.
हो हो
आणि ज्वारी आहे, भरड धान्य आहे, त्याच्यात जितकं पाणी टाकू ना तितकं ते शोषत जातं, कारण त्यामध्ये फायबरचं प्रमाण खूप जास्त असतं.
हो.
काय सुंदर फोडणी बसली, रंग काय सुरेख आलेला आहे कण्यांना. आता काय करूयात?
आपण मीठ घालूया
हं, हं.
आणि थोडंसं चवीपुरतं गूळ, जे आवडीनुसार.
अच्छा, हं. आणि नसेल आवडत नाही घातला तरी चालेल, कारण ज्वारी हलकीशी गोडसर असते.
नाही घातला तरी चालेल.
गूळ साखर आवडीप्रमाणे घालू शकता किंवा नाही घातलं तरी काही हरकत नाही.
पण ह्याला एक उकळी येऊ द्यायची आणि हे काही शिजलेलेच आहे, त्यामुळं तुम्ही लगेच ताकाबरोबर खाल्लं तरी चालते किंवा नुसतं खाल्लं तरी चालू शकतं.
हं. यात ताक घालून खायचं?
नाही नाही, बरोबर.
बरोबर आहे.
हां, त्याच्याबरोबर
अच्छा, म्हणजे हे खाताना प्या पिण्यासाठी जसं आपण चहा घेतो त्याऐवजी ताकाचा वापर.
तुम्ही ताक हां वापर केला तरी चालेल.
म्हणजे किती हे ना विचारपूर्वक हे पदार्थ बनवलेत की पूर्वीच्या काळी जे आपण सिरियल सिरियल म्हणतो, तर या पूर्वीच्या काळच्या मला वाटतं सिरियलच आहेत ज्या अगदी पौष्टिक आहेत, ग्लुटन फ्री म्हणतो त्या ग्लुटन फ्री आहेत.
पौष्टिक आहे. ज्वारी पचायला हलकी असते.
बरोबर. आणि त्याबरोबर पिण्यासाठी म्हणून ताक, थंडगार ताक.
थंड.
वा, काय खमंग सुवास दरवळतोय. वा वा, मस्त. उकळीही फुटलेली आहे,
उकळी आली चांगली तर रेसिपी तयार झालेली आहे.
तयार झाली. आता गोड कण्या करतोय.
गोड कण्या करूया आपण आता.
येस.
त्यात एक चमचा तूप टाकूया, त्यात लवंगा, हा सुकामेवा टाकूया,
वा, आवडीप्रमाणे तुम्ही घालू शकता.
घालू शकता.
आणि ज्या जिथे जे पिकतं तिथे ते शिजतं असं म्हणतात. म्हणजे जिथे बाजरी पिकते तिथे बाजरीचा जास्त वापर करून हे सेम पदार्थ बनवले जातात. काही ठिकाणी त्याला बुळगं म्हणतात, काही ठिकाणी पिठवणी पण म्हणतात.
पण आता यात हे कण्या घालूया.
कण्या घाला.
गूळ घातले की गुळाला पाणी सुटतं, त्यामुळे
आता यामध्ये आपण गूळ
हं. जितक्या कण्या आहेत ना त्याच प्रमाणात गूळ इथे वापरायचा आणि ओल्या नारळाचा चवही तेवढाच घ्यायचा.
गूळ हो.
काय सुंदर दिसतं, त्याचा सुवासही खूप छान दरवळतोय, मस्त. आणि गूळ घातल्यावर त्याला छान पाणी सुटलंय बघा, छान पातळसर झालंय.
आपण याला हे वेलचीची पूड घालूया
हं, हं. गूळ आहे त्यामुळे जायफळ हवंच.
आणि लागेल तसं आपण थोडंसं ह्यात पाणी घालूया. म्हणजे हे फार पातळ पण नाही, थोडंसं सरभरीत पाहिजे आपल्याला हे.
थोडं घालू?
थोडंसं घाला. वाफ आणूया की ज्वारीची लापशी तयार झाली आणि ही पौष्टिक पण आहे आणि ही लहानांपासून वृद्धापर्यंत आपल्याला हे खायला चालते.
अच्छा. बरोबर, बरोबर.
ज्वारी हलकी असल्यामुळं हा पदार्थ चालू शकतो.
आणि पचायलाही हलके आणि चावायलाही आपण छान शिजवून घेतले, त्यामुळे चावायचे पण फार असे श्रम पडत नाही.
पचायला नाही. आणि ह्यात लोहाचं प्रमाण पण असतं ज्वारीत, त्यामुळे हे वृद्धांना सगळ्या लहान मुलांना सगळ्याला छान आहे.
बरोबर. आणि अगदीच तुम्हाला शुगरचा त्रास असेल तर आपण तिखटाचं पण केलेले आहे.
तिखटाचं हे केलेलं आहे. याला चांगली एक वाफ आलेली आहे
वाह! आणि त्यावर असे छान आहे ना, अशी चमक पण आली आहे, ग्लेज एक आलेली आहे आणि त्या गुळाचा इतका सुंदर सुवास दरवळतोय. क्या बात है.
आणि हे गार झालं की हे घट्ट होतं.
हो.
आणि जर आवडत असेल तर आपण सुंठ पावडरही वापरू शकता तुमच्या आवडीनुसार. म्हणजे
लाजवाब. अतिशय पौष्टिक आहे. ओला नारळाचा चव, गूळ, सुकामेवा. वाह! म्हणजे गोडासाठी कधी काही वेगळी खीर किंवा वेगळा प्रकार करायचा असेल ना, तर हा जबरदस्त आहे. क्या बात है. आणि अ, नाश्त्यासाठी यापेक्षा वेगळं पौष्टिक आणि हेल्दी काय असू शकतं?
पौष्टिक. हो.
तिखट कण्या आणि गोड कण्या. वाह! मस्त. मितालीजी, तुम्ही वेळात वेळ काढून इथे आल्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. आणि इतक्या छान पारंपरिक पदार्थ शेअर केला, तितकंच नाही तर त्याची खूप छान माहिती पण दिली. एक छोटीशी भेटवस्तू तुमच्याकरता.
आणि तुम्हीही मला इथे देऊन इथे बोलवून मला संधी दिली हे करायची, त्यामुळे मी तुमची खूप खूप धन्यवाद.
नाही, तुमचे खरंच खूप आभार, कारण तुम्ही सांगोल्यावरून प्रवास करून आलात या दोन रेसिपी दाखवण्यासाठी.
आणि तुमचे
खरंच खूप thank
आणि आल्या आल्या आमच्या आदरातिथ्य छान झालं, छान, खूप आभारी आहे मी तुमची.
thank you. Thank you.
आणि ही माझ्याकडून ही तुम्हाला छोटीशी भेट.
Thank you. वा, हे तुम्ही बनवलंय?
मी बनवते.
वा. तर हे अ, रायआवळ्याचा मुरंबा आहे, तुम्ही स्वतः बनवलेला आहे.
हो.
आणि जर हे बघा किती सुंदर दिसतोय. आणि लिंबाचं लोणचं देखील आहे क्रश. क्या बात आहे. आणि घरच्या मला वाटतं शेवग्याच्या शेंगा.
घरच्या शेंगा.
Thank you. मग हे ऑर्डर करायचं असेल तर कसं ऑर्डर करू शकता? की मी नंबर देते खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तू पण हे खरंच खूप सुंदर दिसतंय, रंग खूप छान आहे आणि राय आवळाचा मुरंबा आहे. वा. सो नंबर देते, यावर नंबर आहे तो मी इथे देते, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देते, ऑर्डर नक्की करा.
तर इतक्या छान छान रेसिपीज तुम्ही सांगताय, दाखवताय, माहिती देताय आणि शेती प्रामुख्याने तुमचा व्यवसाय आहे.
व्यवसाय हो.
तर काय छान अशा टिप देता येईल सुगरणींसाठी?
पण जर लोणी कडवत असेल तर तूप होत आले तर त्यात आपण एक विड्याचं पान टाकायचं, म्हणजे विड्याच्या पानामुळे त्याला स्वाद छान येतो आणि तूप रवाळ होतं.
ओ, किती छान. पुन्हा भेटूयात अशाच मस्त पारंपरिक पदार्थासोबत. तोवर मस्त रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
खुश रहा.
मधुराज रेसिपी, महाराष्ट्राची अस्सल चव.